विद्यार्थी दशेत सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी आणि राष्ट्राच्या विकासासाठी राष्ट्रीय सेवा योजना महत्त्वाची आहे. राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये स्वयंसेवक म्हणून काम केलेल्या विद्यार्थ्यांचे जीवन उजळून जाते. आत्मविश्वासाचे एक तेज त्यांच्यामध्ये निर्माण होते. धाडसी वृत्ती निर्माण होऊन व्यक्तिमत्वाला आकार येतो, जसा सोन्याचा अलंकार बनतो. दगडाची सुंदर मूर्ती बनवली जाते, तसं विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व राष्ट्रीय विकास सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिरामुळे निश्चितपणे होत असतो, असे प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाचे सिनेट सदस्य प्राध्यापक डॉक्टर निवास वरेकर यांनी केले. येथील आदर्श इन्स्टिट्यूटमध्ये राष्ट्रीय सेवा योजनेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सांगली जिल्हा ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रताप मेटकरी होते. यावेळी राष्ट्रीय सेवा योजना विभाग प्रमुख प्राध्यापक प्रदीप शिंदे, डीन प्राध्यापक डॉक्टर हनुमंत जाधव, प्राध्यापक अमित साळुंखे यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना प्राध्यापक डॉक्टर निवास वरेकर यांनी म्हटले की समाजाचे काहीतरी देणं लागतो या भावनेतून राष्ट्रीय योजना काम करते. NCCला पर्याय म्हणून राष्ट्रीय सेवा योजना सुरू झाली. राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. राष्ट्रीय सेवा योजना हे एक महत्त्वाचे व्यासपीठ विशेष श्रमसंस्कार शिबिराच्या माध्यमातून ग्रामीण भागात संस्कृतीशी मिसळता येते. विद्यार्थ्यांचे भवितव्य घडले पाहिजे, जीवनात अभिमान वाटेल असे जगा, पश्चाताप करण्याची वेळ येऊ देऊ नका, अष्टपैलू व्यक्तिमत्व होण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करा. प्रताप मेटकरी यांनी असं म्हटलंय की राष्ट्रीय सेवा योजना आणि व्यक्तिमत्व विकास यांचा खूप जवळचा संबंध आहे. सामाजिक उपक्रम राबवत असताना स्वयंसेवकांच्या व्यक्तिमत्वाला अनेकदा अनेक पैलू प्राप्त होत असतात. जीवनामध्ये येणाऱ्या कोणत्याही कठीण प्रसंगी कोलमडून न जाता प्रत्येक ठिकाणी खंबीरपणे सामोरे जाणे राष्ट्रीय सेवा योजनेमुळे होऊ शकते. आपल्यातील चांगले गुण ओळखून त्या गुणांचा विकास केला पाहिजे. या कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक सदाशिवराव भाऊ पाटील, अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, संचालक PT Patil, संचालिका पूजा पाटील, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी यांनी शुभेच्छा दिल्या. स्वागत आणि प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना विभाग प्रमुख प्राध्यापक प्रदीप शिंदे यांनी केले. आभार प्राध्यापक अमित साळुंखे यांनी मानले.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.